जलदेयकं थकवणाऱ्यांवर ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं कारवाई सुरू केली असून 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या काळात 488 नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत, तर 100 मोटर जप्त केल्या असून 24 पंप रूम सील करण्यात आलेत. दरम्यान थकीत घरगुती पाणी बिलांवर आकारण्यात आलेल्या प्रशासकीय आकारात 100% सवलत देण्याची योजना 31 मार्चपर्यंत वाढवण्यास पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मान्यता दिली आहे. ठाणे महापालिकेला सन 2023-24 या आर्थिक वर्षात एकूण 223 कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणं अपेक्षित आहे. त्यात 88 कोटी रुपयांची थकबाकी असून 134 कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयकं आहेत. त्यापैकी 22 कोटी रुपयांची थकबाकी तर 59 कोटी रुपये चालू वर्षाची देयकं असे एकूण 81 कोटी रुपये वसूल झालेत. 31 मार्चपर्यंत सुमारे 141 कोटी रुपयांची वसुली करण्याचं आव्हान पाणीपुरवठा विभागासमोर आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीनं वसूल करावी, तसंच थकबाकी न भरणाऱ्यांचं नळ संयोजन खंडित करावं, असे निर्देश पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी गेल्या आठवड्यात पाणीपुरवठा विभागाच्या बैठकीत दिले. त्यानुसार प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरू करण्यात आली आहे.